20 ते 60 वयोगटामधील महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत आणि या घोषणेनंतर आज विधानभवनाबाहेर महिलांनी मुख्यमंत्र्यांचं औक्षण केलं, राखी बांधली आणि मुख्यमंत्र्यांचे आभार सुद्धा मानले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे 1,500 रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो.
तर महिलांकडून मुख्यमंत्र्यांचं औक्षण करण्यात आलं, ही दृश्य आपण पाहतोय. लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार सुद्धा मानले.